Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा अनेक महिला करत आहेत. ऑगस्ट महिना संपूर्णही दहा दिवस उलटले तरीही हप्ता जमा झालेला नाहीये. दरम्यान आता याबाबत मोठी अपडेट समोर आली. या योजनेच्या ऑगस्ट महिन्याचा हप्ता वर्ग करण्यात आला. यासाठी तीनशे चव्वेचाळीस कोटी वर्ग करण्यात आले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात होतीये, अशी माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. याबाबत महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्वतः सोशल मीडियावर ही माहिती दिली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात होत असल्याची माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर पोस्टमध्ये दिली आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. लवकरच या योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे, असंही या पोस्टमध्ये म्हटलंय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख महिला लाभार्थी आहेत. या योजनेतून लाखो महिलांचे अर्ज बाद करण्यात आले. या महिलांनी निकषाबाहेर जाऊन योजनेचा लाभ घेतला होता, यामुळे या महिलांचे अर्ज बाद केलेत.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.